Hello everyone, Kitchen Court या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण चिंचगुळाची गोड चटणी पाहणार आहोत. त्यासाठी इथे इथे मी फुल वाटी चिंच घेतलेली आहे. चिंच छान स्वच्छ करून घेतलेली आहे मी. त्यातल्या जे चिंचुके वगैरे असतात ते आपण काढून घेणार आहोत आणि जेवढी चिंच तेवढाच गूळ आपण घेणार आहोत. म्हणजे जर एक वाटी चिंच असेल तर त्यासाठी एक वाटीच गूळ घ्यायचा आहे. मी ते एक वाटीपेक्षा थोडीशी जास्त चिंच घेतलेली आहे, त्यामुळे गूळही थोडासा जास्तच घेतलेला आहे. आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने कुकरमध्ये चिंचगुळाची गोड चटणी पाहणार आहोत. अतिशय खूप जास्त भांडे भरवण्याचीही गरज पडणार नाही आणि अतिशय सोप्या पद्धतीने झटपट अशी चिंचगुळाची गोड चटणी तयार होईल. त्यानंतर त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचा जिरेपूड टाकलेली आहे आपण इथे आणि त्यानंतर अर्धा चमचा आपण लाल मिर्च पावडर टाकून घेणार आहोत. हे सगळं आपण टाकले, दोन तीनच मसाले आहेत, मिर्च पावडर, चाट मसाला, मीठ आणि जिरेपूड एवढंच फक्त आपण टाकून घेणार आहोत. आणि त्यामध्ये अगदी थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकून ते आपण कुकरमध्ये खाली पाणी टाकून त्याची एक शिट्टी काढून घेणार आहोत. इथे आपण पाहू शकतो मी कुकरमध्ये खाली पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये तो डब्बा ठेवलेला आहे आणि आपण अशा पद्धतीने लो टू मीडियम हीटवर फक्त एक शिट्टी काढून घेणार आहोत. इथे आपण पाहू शकतो मी एक शिट्टी काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर अतिशय छान सगळं गूळ वितळलेलं आहे आणि चिंचही छान सॉफ्ट झालेली आहे. ही एकदा मी अशा पद्धतीने थोडंसं स्मॅश करून घेणार आहे आणि नंतर हे सगळं चिंच गुळाची चटणीचं पाणी आपण गाळून घेणार आहोत. फ्रेंड्स, अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला नेहमीच रेसिपी दाखवत असते आणि त्यासाठी अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. इथे आपण पाहू शकतो मी एक चाळणी घेतलेली आहे खा आणि खाली भांडं ठेवून घेतलेलं आहे आणि आपण ते पाणी टाकून छान स्मॅशरने स्मॅश करून पाणी पूर्ण गाळून घेणार आहोत. म्हणजे फक्त चोथा शिल्लक राहील एवढी इतपत आपण ते पूर्ण स्मॅश करून घेणार आहोत छान. ही चटणी आपण पाणीपुरी, ओली भेळ, रगडा अगदी कशासोबतही परफेक्ट आहे, अगदी छान लागते. इथे आपण पाहू शकतो त्या पद्धतीने आपण स्मॅश करून घेणार आहोत. इथे आपण पाहू शकतो अतिशय थोडासा चोथा शिल्लक राहिलेला आहे आणि सगळं चिंच मी स्मॅश करून घेतलेली आहे. म्हणजे अतिशय छान या प्रमाणामध्ये एक मोठा बाउल भरून चिंचेचं पाणी झालेलं आहे आपलं. एक महिनाभरासाठी अगदी व्यवस्थित पॅक हवाबंद डब्यामध्ये आपण जर ठेवलं तर एक महिनाभरासाठी छान स्टोअर करून ठेवू शकतो आपण ही चिंचगुळाची चटणी. अतिशय छान दाटसर अशी चिंचगुळाची चटणी बनवून आपली तयार आहे. Thank you so much for watching.